हाय, हॅलो, नमस्कार माझ्या गोड ताईनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जो कपडा तुम्हाला दिसतोय तो कशासाठी आहे, काय आहे, हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल तर हो सांगते बघा. हल्ली क्लायंट एवढे हुशार झालेत ना, तर टिपिकल तेच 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 नको म्हणतात, काहीतरी वेगळा ट्रेंड आपण सेट केला पाहिजे असं त्यांना वाटतं. आणि त्याच ट्रेंड सेटच्या नादामध्ये आपल्याकडे क्लायंट आलेली आहे. तिने आणलेलं आहे हे नेटचं कापड आणि हे ताग्यातलं सिल्कचं कापड, ब्रॉकेट सिल्क म्हणू शकता किंवा चंदेरी सिल्क म्हणू शकता. तर हे दोन कपडे आणलेले आहेत आणि हे मिक्स करून ह्याची तिला Customise nauvari saree बनवायची आहे, पाठीमागे डबल कास्ट्याची. आता हे सगळं पाहिल्यानंतर मला तर असं वाटलं, बापरे, हे काम माझं वाढलं म्हणायचं. आवडतं चॅलेंज स्वीकारायला, पण आहे ती कामं उरकता येतात, त्याच्यामुळे ही कामं घेतली की मग अजून लेंदी होतं काम. आता ह्याला बघा, कपडा घेताना क्लायंटच्या काही लक्षात आलेलं नाही की कसं काय करावं किंवा कसा घ्यावा कपडा. ह्याच्या एवढी मोठी बॉर्डर आहे, कास्टा साडीला एवढी मोठी बॉर्डर काही कामाची नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मला डबल काम करावं लागणार आहे, कारण ही मोठी बॉर्डर जी आहे ती डबल कास्ट्यामध्ये किंवा कास्टा साडीमध्ये बरोबर दिसत नाही. सो ह्याच्या निम्मी बॉर्डर ॲडजस्ट करायला लागणार आहे मला. सो ह्याचं काम माझं वाढलेलं आहे. कपडा खूप सुंदर आहे, भावाचं लग्न आहे म्हणून तिने ही साडी Customise करायला सांगितलेली आहे, nauvari saree. आता होईल सुंदर, पण ते सुंदर होईपर्यंत आम्हा बुटीकवाल्यांचं मेहनत किती आहे, काम किती आहे, डोक्याला टेन्शन किती आहे तुम्हाला कळू शकतं. कारण हे असं काम घेणं, स्वीकारणं आणि ते पूर्ण करून देणं वेळेत हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज मला खरंच काम आहे आणि आज हिला सुद्धा ही साडी हवी आहे. अगोदर आणून दिली आहे खरं, पण माझ्या लग्नाच्या ऑर्डर रेग्युलरचे क्लायंट पाहता मला सुद्धा माझ्या घरच्या कामातून, सणावारातून अजिबात त्याला हात लागला नव्हता. आणि आज साडी द्यायची वेळ आलेली आहे तरी माझ्या साडीला हात लागलेला नाहीये. आज ही साडी आता कटिंग करायला घ्यावं लागणार आहे. याचा पदर आहे आणि हे दोन्ही साईडला ही बॉर्डर आहे नेटच्या कपड्याची, याचा पदर तयार करायचा आहे. आणि प्लस इकडे जो आहे तो प्लेन कपडा आहे, त्यासाठी इथे काही लेस सुद्धा लावायच्या आहेत. म्हणजे काम खूप आहे आणि वेळ कमी आहे. सो म्हटलं छोटासा का होईना तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते की असं काही तुम्ही जर आणत असाल तर हा विचार करा कॉन्ट्रास्ट घेताना किंवा काय, की आपण nauvari saree जर घेतोय तर त्या साडीसाठी इतकी मोठी बॉर्डर कधीच घेऊ नका. दिसायला खूप सुंदर दिसतोय, पण टेलरांचे पण थोडे हाल होतील, त्यांनाही कष्ट लागतील हा विचार करा. कारण एवढ्या मोठ्या साडीचा घागरा छान दिसू शकतो, सहावार साडी छान दिसू शकते, वन पीस सुद्धा खूप सुंदर दिसू शकतो, पण साडी म्हटलं की नाजूक काठ पाहिजेत, नाजूक बॉर्डर पाहिजे, हे तुम्हाला माहिती आहे. कारण कुठल्याही nauvari साडीची एवढी मोठी बॉर्डर नसते. ह्याला 3 काठ मॅच आहे, 3-4 आहेत बघा, 1 2 3 4. सो चला आता ह्याच्या मागे मेहनत तर करावीच लागणार आहे, क्लायंटला प्रॉमिस केले म्हणून. तयार झाली की पुन्हा तुम्हाला दाखवते.
साडी कटिंग करून घेतलेली आहे आणि या अगोदरचा कटिंग व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर फुल शाही मस्तानी साडी कटिंग कशी करायची त्याच पद्धतीने ही सुद्धा साडी कटिंग केलेली आहे. दोन्ही पायच्या प्लेट्स आहेत त्या इथे तयार करून घेते, एक डावा पाय एक उजवा पाय. आणि कटिंगसाठी तुम्हाला अगोदरचा व्हिडिओ पाहायचा असेल तर पाहू शकता, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ लक्षात येईल. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे रिसेंटली नाही, वर्षभराच्या अगोदर व्हिडिओ टाकलेले आहेत फुल nauvari saree cutting आणि शिलाई, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्स दिलेले आहेत. त्याच पद्धतीने इथे ही साडी सुद्धा कटिंग करून घेतलेली आहे, बॉर्डर अटॅच करून मॅच करून घेतलेली आहे. खूप मोठी बॉर्डर होती तर ती व्यवस्थित साईजनुसार कट केलेली आहे. प्लीट्स दोन्ही साईडनं मारल्यानंतर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करायचा आहे. हा झाला एक पाय तयार आणि हा इकडे दुसरा पाय तयार करून ठेवलेला आहे आणि इकडे हा नेटचा पदर आहे.
पदर या साईडचा प्लेन आहे म्हणून पदराला अशी ही लेस लावली आहे, सुंदर दिसावं म्हणून. आणि यातली ही लेस आहे, जवळून तुम्हाला दाखवते, थोडीशी मॅच होते म्हणून ही लावली आहे. आणि त्यानंतर ही सिंगल वाटून आहे म्हणून अजून एक लेस सांगितलेली आहे त्या मॅडमने, ही वाली बारीक रोज गोल्डमध्ये आहे आणि ह्याच्यावर रोज गोल्डमध्ये खूप सारी डिझाईन आहे, त्याच्यामुळे हे सगळे नेट आहे, उलट सुलट व्हायला नको म्हणून. पुन्हा आणि थोडासा अजून छान लुक यावा पदराला म्हणून आता ही फायनल फिनिशिंग साडीचं चालू आहे. खूप सुंदर वाटतं ॲक्च्युली हे लावल्यानंतर, पण बराच वेळ गेलाय. आणि आता क्लायंट न्यायला येते, तिला सुद्धा गावी जायचंय. ऐन टायमिंगला माझी साडी झाली आहे ऑर्डरमधून, बराच वेळ गेलाय मात्र ह्या साडीला, कारण खूप सारं काम आहे आणि खूप अशी कन्फ्यूज करणारी कपडा आहे, बॉर्डर आहे त्याची, त्याच्यामुळे वेळ देऊन शिवायला लागते. मध्ये मध्ये क्लायंट पण येत होते, त्याच्यामुळे क्लायंट प्लस हे असे जुगलबंदी चालू आहे. ॲक्च्युली छान दिसते ही लेस लावल्यानंतर, काही काहीतरी वेगळं करून दे गं म्हणून हट्ट केलेली आहे आमची साडीवाली मॅडम. साडीला लेस लावल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसतोय त्याचा लुक जो आहे पदराचा. इकडे प्लेन ठेवण्यापेक्षा ह्याला रोज गोल्डलाही मॅच केली, सिल्वरलाही मॅच केली. जशा इथे टिकल्या आहेत सिल्वरला त्याच पद्धतीने लेसला सुद्धा टिकल्या आहेत. जवळून दाखवतो तुम्हाला दिसत असेल तर. फायनली साडी तयार झाली आहे, फायनल लुक तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने फायनल साडी रेडी झालेली आहे. हा इकडे पदर आहे, पूर्ण नेटचा पदर केलेला आहे. रीलमध्ये पाहिलेली साडी होती, अशीच बनवून दे म्हणून हट्ट केलाय क्लायंटनी आणि तो हट्ट आपण पूर्ण केलेला आहे असं मला वाटतं. बॅक साईडला डबल काष्टा हवा होता, तो बॅक साईडला याच लेसचा खूप मोठी लेस होती जशी मी तुम्हाला सकाळी दाखवलेली, तर त्याला काटछाट करून दोन्ही साईडला ह्या व्यवस्थित लहान साईजच्या लेस लावलेल्या आहेत. हा पदर आहे आणि हा जो आहे तो फ्रंट पार्ट आहे. फुल अस्तरमध्ये ही साडी रेडी केलेली आहे. खूप सुंदर याचा प्लीट्सचा लुक आलेला आहे. याची जी बॉर्डर आहे ती इथे लावलेली आहे, ती सुद्धा एवढी मोठी होती, अजून निम्मी कट केलेली आहे आणि ही सुंदर अशी बॉर्डर रेडी झालेली आहे. आणि घातल्यानंतर खूप छान लुक येणार आहे याचा. डिझायनर थोडंसं काहीतरी वेगळं, तेच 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 न करता थोडंसं काहीतरी वेगळं. पदराला सुद्धा खूप सुंदर आता लेसमुळे लुक आला आहे. जी आपण लेस लावलेली आहे त्याच्यामुळे खूप सुंदर असा पदराला लुक आलेला आहे. सो ओव्हरऑल साडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. साडी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. इन्स्टाला फॉलो करायला अजिबात विसरू नका.